नमस्कार मित्रांनो, Omraj रंधे, रंधे भैय्या शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा टॉप क्वालिटीच्या दुधाच्या काठेवाडी शेळ्या, ज्याला आपण प्युअर काठेवाडी म्हणतो, टॉप क्वालिटीची आणि मेन म्हणजे सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या वेताच्याच पाठी आहेत, जेणेकरून तुम्हाला पुढं 2 वर्ष बघायचं काम नाही, 5 वर्ष बघायचं काम नाही, 2-4 वेतं तर आरामशीर होतात. चेहरापट्टी आणि शिंगावरून तुमच्या लक्षात येत असेल सगळ्या शेळ्या ह्या नवट्या आहेत. आता त्याच्यामध्ये ही सगळ्यात टॉप क्वालिटी ही कडाच्या 2 शेळ्या मित्रांनो, ही थोडी शिंगामध्ये अलग येते. ॲक्च्युअलमध्ये यांचे शिंग हे अशा पद्धतीचेच असतात, पण क्वालिटी एक नंबर असते. नंतर 2-2 3-3 पिल्लं देतात मित्रांनो. या शेळ्या ज्या दिसत आहे 2-2 3-3 पिल्लंसुद्धा देतात आणि नंतर टेन्शनही राहत नाही. आता बघू शकता मित्रांनो तुम्ही क्वालिटी, तुम्हाला एकाच फोटोमध्ये एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या शेळ्या दिसत असेल. आता त्या शेळ्या संध्याकाळचा टाईम आहे त्याच्यामुळं माहीत नाही ब्राईटनेस वगैरे कसा येतोय, पण मग क्वालिटी बाज शेळ्या मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या ह्या रंधे भैय्या शेळी पालन फार्मवरती उपलब्ध आहेत. पहिल्यांदा तुम्ही शिंगडी आणि चेहरापट्टी बघून घ्या. ह्या प्युअर काठेवाडी शेळ्या आहेत मित्रांनो आणि याच्यामध्ये ही सगळ्यात टॉप क्वालिटी हे बघा, या 2 शेळ्यांचा जोडा जबरदस्त दूध वगैरे सगळं काही आहे. हे बघू शकता तुम्ही, ह्या कात्रेल शेळ्या मित्रांनो, ज्यांचे केस कापेल आहेत, दुधाला एक नंबर शेळ्या आहेत सर्वच्या सर्व. या शेळ्या मित्रांनो विक्रीसाठी रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती उपलब्ध आहे. ज्याला कोणाला खरेदी करायची आहे त्यांनी संपर्क करायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, फक्त खाट्या दुधाच्या शेळ्या आहेत. सध्या यांना 0.75 लिटर ते 1 लिटर दूध एका टायमाला चालू आहे. म्हणजे तुम्ही जर आता हे बघू शकता तुम्ही दावणीला शेळ्या बांधलेल्या आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि 14. मित्रांनो 14 शेळ्या जर घेतल्या तर तुम्हाला कमीत कमी 2 टायमाचं 25 लिटरच्या आसपास दूध निघायला पाहिजे. त्याच्यानंतर 14 शेळ्या त्या आणि अजून बांधायच्या बाकी आहे. बघू शकता ही एक शेळी आहे, ताजी वेलेली आहे, पाट बोकड आहे हिच्या खाली. तर ही तुम्ही वेगळी तुम्हाला पाहिजे असेल तर वेगळी भेटेल. अजूनही घाण येत आहे, तुम्ही बघू शकता ताजी वेलेली आहे. आत्ताच थोडे थोडे पिल्लं पिले, काही पिल्लं कोंडलेले आहेत बघू शकता. आणि त्याच्यानंतर 1-2 शेळ्या गाभणसुद्धा आहेत मित्रांनो. अशा 20 शेळ्या आहे. जर एखाद्याला 20च्या 20 घ्यायच्या असेल तर एकदम व्यवस्थित रेटमध्ये मिळून जातील मित्रांनो. प्युअर टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या आहे. खाली रंधे भैय्या शेळीपालन फार्मचा नंबर दिलेला आहे आणि पत्ता आहे मित्रांनो हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हे उठ.
मित्रांनो, तुम्हाला यांचे कास वगैरे सुद्धा दाखवतो मी. पहिल्यांदा तुम्ही शेळ्या ह्या चेक करून घ्या व्यवस्थित, एक नंबर. आता तुम्हाला ह्या टोटल मित्रांनो जवळपास शेळ्या आहेत 20 शेळ्या, 20 ते 22 शेळ्या आहेत मित्रांनो. आणि याच्यामध्ये ही सगळ्यात जास्त आवडणारी शेळी मला बघू शकता तुम्ही, ही झालेवाडी झालेवाडी काठेवाडी शेळी जिला म्हणतो आपण. हिचं मित्रांनो मस्टडीस होऊन एक सड बाद झालेला आहे. परंतु मित्रांनो, एक साईडच्या सडामध्ये तिला दिवसाचं 1 लिटर दूध आहे. आता हिचं दूध पूर्णपणे आपण जे आपल्याकडं बाळूमामा म्हणून कोकरू आहे त्याला पूर्णपणे पाजून दिलं, तरीही पुन्हा हिनं एवढं दूध सोडलेलं आहे. एका टायमाचं 1 लिटर दूध निघतं मित्रांनो. ही आहे सगळ्यात क्वालिटीची शेळी कात्रेल शेळ्यामधली. ही विक्रीसाठी नाही आहे मित्रांनो, पण एक दाखवतोय तुम्हाला मी. बघू शकता क्वालिटी आणि शेळ्यासुद्धा तुम्हाला कासा वगैरे दाखवतो मी आता. बघू शकता मागच्या साईडनं. हे बघा मित्रांनो, हे एका टायमाचं दूध आहे मित्रांनो. इथं काही तुंबवून ठेवायचा विषय नाही आहे, कारण आपला दुधाचा धंदा आहे, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. बघू शकता तुम्ही, एकदम दिल दिल धडके काशी आहे. हे बघू शकता, एक नंबर. त्याच्यानंतर मित्रांनो, इकडे बघू शकता, याला म्हणत्या दूध आणि याला म्हणत्या क्वालिटी. ताटून ठेवायचा विषय नाही. हिला 1 लिटर दूध एका टायमाला हे आरामशीर. हिला हे बघा, हिला एक एक 1.25 लिटर दूध. हिच्या खाली एक पाट आहे. दुधाच्या म्हणून घ्यायच्या तर दुधाच्या म्हणून घ्या. ओके, हे बघू शकता, हिला सुद्धा भरपूर दूध आहे. या सगळ्या शेळ्या मित्रांनो ताठून वगैरे तर अजिबात ठेवलेलं नाही. अंगावर ताकदसुद्धा भरपूर आहे. आता हे बघू शकता, दूध वगैरे भरपूर आहे. आता कसं, बऱ्याच वेळेस गिराईक सकाळी येतं तर सकाळी सकाळी आपण दूध काढून घेतो, बऱ्याच वेळेस लक्षात येत नाही शेळी. पण अशा टायमाला तुम्ही बघा. आता हे बघा, हे दूध दुसऱ्याच वेताची पाट आहे मित्रांनो, पण दूध भरपूर आहे. चेहरापट्टीवरून लक्षात येईल. हे बघा, आणखीन एक दुसऱ्या वेताची पाट तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, दूध भरपूर दूध आहे मित्रांनो, भरपूर म्हणजे भरपूर. ताठून ठेवायचा अजिबात विषय नाही, आपला दूध धंदा व्यवसाय असल्यामुळं. हे बघू शकता, पण तरीही दूध भरपूर आहे. हे बघा, जोडाच आहे सारखा सारखा वारका. आता मित्रांनो, तुम्ही ह्या शेळ्या जर खरेदी केल्या, हे बघू शकता, पहिलं रूच पाटी, एक नंबर दूध. त्याच्यानंतर ही अजून एक पहिलं रुपाट बघू शकता, चार दात किंवा सहा दात असेल. हे बघा, चेहरा पट्टीवरून लक्ष देईन तुमच्यावाल्या. पहिलं रूच पाठी मित्रांनो, पण एकदम टॉप क्वालिटीमध्ये दूध आहे. त्याच्यानंतर हे बघा, तिसऱ्या वेतातली शेळी असेल, दुसऱ्या दुसऱ्या नाही, तिसऱ्या वेतातली शेळी आहे. त्याच्यानंतर ही एक लाल शेळी मित्रांनो. लाल शेळी आता सध्या गाभण आहे, 3.5 ते 4 महिन्याची. बघू शकता, आता दमादमाना एक महिना दीड महिन्याची कच्ची, गाला लावायला सुरुवात केलेली आहे. फिक्स गाभण आहे. त्याच्यानंतर ही एक मोरी शेळी आहे मित्रांनो. मोरी शेळी बघून घ्या, एकदम क्वालिटी, काहीही विषय नाही. त्याच्यानंतर गाला बघा, दूध मित्रांनो एका टायमाला 1.25 लिटर ते 1-1.25 लिटर दूध सध्या हिला आहे. बघू शकता तुम्ही. हिचं पिल्लू होतं पण बिचारं पिल्लू गाडीमध्ये दगावलं, पण आता ताज्या वेलेल्या शेळ्या याच्यात आहेत काही. आता मित्रांनो ह्या शेळ्या घेण्याचा फायदा असा आहे, आता चालू आहे एप्रिलचा महिना. एप्रिलच्या महिन्यामध्ये आता तुम्ही जर बोकड सोडला तर ह्या सर्व शेळ्या लागवड होतात आणि दिवाळी दसऱ्याच्या टायमाला येतात. त्याच्यामुळं तुम्हाला पावसाळ्यात पिल्लं ठेवायचं काम नाही आणि तुमचा जो शेळीपालनाचं काय स्वप्न असेल तुमचं चालू करायचं तर तो धंदासुद्धा तुमचा चालू होऊन जाईल मित्रांनो. एक नंबर क्वालिटीच्या 20च्या 20 जर घेतल्या तर एक नंबर खांड. आता दुधाच्या शेळ्या घेण्यामध्ये एक फायदा असा असतो आपला मित्रांनो, दुधाच्या शेळ्या जर घेतल्या तर त्याच्यामध्ये फायदा एक असा होतो, तुम्हाला शेळी गाभणण्याचा किंवा एकदम सुरुवातीला पिल्लू संगोपनाचा विषय आला येत नाही आणि त्याच्यामुळं तुमचं नुकसान होत नाही. आता मित्रांनो 15-20 शेळ्या जर तुम्ही घेतल्या, 2-5 दुधाच्या, समजा याच्यामध्ये 2-5 शेळ्या पिल्लावाले घेतल्या आणि बाकीच्या दुधाच्या जरी घेतल्या तरी मित्रांनो ह्या शेळ्या तुम्हाला एका टायमाला नाही जरी म्हणलं तरी 12 ते 13 लिटर दूध आरामशीर देत्या, जादाच देत्या. पण आपण 10-12 लिटर जरी दूध धरलं तर दोन टायमाचं 25 लिटरच्या आसपास पैसे होतील. तुमच्या भागात दुधाला काय रेट आहे त्या हिशेबानं लावायचा. दिवसातून 25 लिटर दूध जरी झालं, ह्या इकडे बांधील ती, 25 लिटर दूध जरी झालं तरीही तुम्हाला भरपूर पुरते मित्रांनो. आणि 2-3 महिन्यात तुमचे 4-5 शेळ्यांचे पैसे भेटतात. त्याच्यानंतर 2-4 पिल्लं जर तुम्हाला यायला असले ते पिल्लं जवळपास 30-40 हजार रुपयाला पिल्लं विकून जातील. म्हणजे तुमच्या निम्या शेळ्या तर दुधावर फिटतील आणि काही दिवाळीच्या टायमाला येतील त्यावेळेला तुमच्या ह्याच शेळ्या मित्रांनो 20-20 25-25 हजाराला एक एक शेळी विकल्या जाते किंवा एकीनं 2-2 3-3 पिल्लं दिले तरीही तुमचा धंदा एकदम व्यवस्थित सुरळीत चालू होतो. आता ह्या शेळ्या सगळ्या मागं पुढं झाल्या मित्रांनो. पण एक सांगायचं गणित एवढंच की दुधाच्या शेळीपासून सुरुवात केलेली तुम्हाला कधीही तोट्यात जाऊ देत नाही, कारण शेळी खराब होत नाही मित्रांनो. दुधाची शेळी नवीन ठिकाणी गेल्यानंतर थोडाफार चारा कमी बी खाल्ला तर 2-3 दिवस दूध कमी येतं, नंतर एकदा चारा सवय लागली की पुन्हा शेळी ठेप्यावर येऊन जाते. पण गाभण शेळीचं कसं असतं, एखाद्या वेळेस गाभडणे किंवा मग दुसरे प्रॉब्लेमसुद्धा होतात. तसं दुधाच्या शेळीला प्रॉब्लेम येत नाही मित्रांनो. बाकी शेळ्या बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे. त्याच्यानंतर आता हे बघा, ही तर पिल्लावाली शेळी आहे, तीच दुसऱ्या दुसऱ्या झोपेतली शेळी आहे. बघू शकता तुम्ही, दुसऱ्या तिसऱ्या झोपेतली शेळी आहे. हिचं पिल्लू आहे मित्रांनो. हे बघा, पाठ आहे तिच्या खाली, जवळपास 4-5 किलोची पाठ आहे मित्रांनो. 8च दिवसाचं पिल्लू आहे पण एकदम स्ट्रॉंग पिल्लू आहे. बघू शकता, तिची स्वतःची पाठ आहे मित्रांनो, त्याच्यामुळं काही विषय नाही. असे 2-4 पिल्लंसुद्धा आहेत मित्रांनो 2-3 शेळ्यामागे. तर ह्या शेळ्यासुद्धा तुम्ही बघू शकता.
तर बाकी शेळ्या खरेदी करण्यासाठी खाली 8766931408 या नंबरवर संपर्क करायचा आहे. ही आहे मित्रांनो या कळपातली टॉप क्वालिटीची दुधाची शेळी, बघू शकता. जोडाच आहे, नंबर 1 दूध आहे आणि सगळ्यांनाच चांगल्या पद्धतीचं दूध आहे. ज्याला 5 घ्यायच्या, 10 घ्यायच्या, एक जरी घ्यायची तरी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. किंमत ही समोर समोर सांगितल्या जाईल मित्रांनो, कारण फोनवर किंमत आणि जनावर लक्षात येत नाही. जनावर जेव्हा समोर समोर येतं माणूस त्यावेळेला त्याची किंमत ठरवल्या जाते. तुम्ही समोर समोर या, 2 घ्या, 5 घ्या, 10 घ्या, 20 घ्या, काहीही हरकत नाही. ज्याला जेवढ्या घ्यायच्या तेवढ्या घ्या. लवकरात लवकर संपर्क करा आणि त्वरा करा. हे बघू शकता, ही शेळी ऑलरेडी विक्री झालेली आहे मित्रांनो. संभाजीनगरला ही शेळी जाणार आहे, लवकरच व्हिडिओ येईल. हे बघू शकता, लाल डाग मारलेला ही शेळी विकली आहे. त्याच्यानंतर ही एक शेळी आहे मित्रांनो, हे बघा, तिचं पिल्लू पाच ती आत्ता तुम्हाला दाखवली. हा द्या, सोड, सोडायची काय आवश्यकता आहे, जरा अशाच दिले बांधून नाही.
दगड सोडून दे. वर बांधा काही इकडे बांधा.
बघू शकता मित्रांनो,
आणि
बघा क्वालिटी. त्याच्यानंतर एक लक्ष्मी आपण घरीच ठेवलेली आहे, कारण तुम्हाला सांगतो मी. हे बघू शकता समोरची मोरी अजून दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही शेळी घरी ठेवलेली मित्रांनो, विक्रीसाठी अजिबात नाही आहे. हिला घरी ठेवण्याचं कारण असं, हिचा पाय मोडलेला आहे मित्रांनो. पाय मोडलेला म्हणजे जनायला आलेली शेळी आहे, गाभण आहे. पण विषय असा आहे, थोडीशी तिरकी चालते, तर हां पाय थोडा फेगडा पडतो मित्रांनो. मोडेल काय फेगडा काय मोडेल तर नाही वाटत, पण मग फेगडा पडतो. तर म्हणतात लंगडी लक्ष्मी चांगली असते, त्याच्यामुळं आपण ही आता घरी ठेवलेली आहे. बघू शकता तुम्ही क्वालिटीची शेळी, त्याच्यामुळं हां लंगडी तर अजिबात नाही, चालते वगैरे एकदम व्यवस्थित. आपण घरी ठेवलेली आहे कारण हां हे लाल डाग मारलेले शेळ्या विक्रीसाठी नाहीत, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा ह्या गाडीसाठी तरी. बघू शकता, बघू शकता या पद्धतीनं पाय टाकते. थोडंसं काही जास्त तिरका नाही, पण थोडासा तिरका टाकते. म्हणतात लक्ष्मी चांगली असती म्हणून ठेवली, ठेवली तर ठेवली, काय विषय नाही. बाकी हे बघा, ही एक शेळी आहे होंडी, चालू आहे याचा सौदा ऑनलाईन. पण मग जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. गाभण शेळी आहे, तोलावर आलेली आहे, दुसऱ्या तिसऱ्या वेतातली शेळी आहे. एक नंबर. दुसऱ्याच वेतातली असेल मित्रांनो, तिसऱ्या वेतातली नसेल कदाचित, कारण हिच्या बरोबरची जी पाट होती ती पहिलरूच होती. याच्यानंतर ही एक, चलो love you all, bye bye.
आणि हा इकडे रंधे भैयाचा तुम्ही आता मुखडा बघून घ्या, संपर्क करा. बाकी पिल्लं मी पाजून घेतो आता. चल चल चल. हे बघू शकता, हे दोन पिल्लं आहे या शेळीखाली. दुसऱ्या वेताचीच पाट आहे. दोन, एक पाट आणि एक बोकड दिलेला आहे. अलीकडला बोकड आणि पल्याडची पाट आहे, बघू शकता. बारीक पिल्ल आहे मित्रांनो, 2-3 दिवसाची, पण मग जबरदस्त टन्नक पिल्ल आहे. बघू शकता लंबा लचकापणा.
दुपार बाया तिच्या मागे टेम्परेचर.